रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत वि.वा. शिरवाडकर यांची एक सुंदर कथा, इंद्रधनुष्याचे तुकडे. अय्या, तूच का? होय, मीच. अगं, पण धूमकेतूसारखी कशी उगवलीस अचानक? आले होते जरा कामासाठी. आणि मग अशी धावत पळत का चालली होतीस? कुणी मागं लागलं की काय? अगं बाई, तेही दिवस संपत आले आता. पण वर ढग जमले आहेत काळे. दुपारी 4 थेंब पडले होते. म्हटलं आता पुन्हा पाऊस येतो की काय. पण मला अजून खरं वाटत नाही. अगं, पण किती दाबशील माझा हात? आता तरी पटली ना ओळख की मीच आहे? हो, चांगली पटली. तुझा हात अजून पहिल्यासारखाच आहे, साईमध्ये घोटलेल्या फुलांच्या पाकळ्यांनी घडवल्यासारखा. तुझ्या उपमा आणि उत्प्रेक्षाही अजून पूर्वीसारख्याच आहेत हं. माझ्या हातावर तुझी पहिल्यापासूनच वाईट नजर होती. काय उपयोग? मी जर पुरे झालं हं, अगदी पुरे झालं. तेही पुष्कळदा म्हणाली आहेस तू. अगदी थेट पहिला नमुना राहिला आहे तुमचा बाईसाहेब. अगं, आपण बालपणच्या मैत्रिणी, बालपण घेऊनच येतात समोर. म्हणजे बाई, मला सावध राहायला हवं आता. रंगात आलीस म्हणजे चावायचीस वगैरे. इथं रस्ता नसताना तर केला असता तसा प्रयोग. माझे दात शिवशिवतायत, दुधाची तहान. ए, पुरे ग वात्रटपणा. पण तुझ्या बाह्य नकाशात काही फेरफार झालेला दिसत नाही. असे किती दिवस झाले ग आपल्याला भेटून? युगामागून युग गेली अशा थाटाने का बोलते आहेस? युग नसतील ग, पण 7 वर्ष झाली ना जवळजवळ. अगं बाई, जवळजवळ कसली, पुरी 7 वर्ष झाली ना या मार्चमध्ये. लिलीच्या लग्नाला आपण आलो होतो, तीच आपली शेवटची भेट. 6 वर्षाचा मुलगा आहे आता तिचा. 6? मी तर ऐकलंय. तू काय ऐकलंस? का थांबलीस एकदम? अगं, तिचा मुलगा 6.5 वर्षाचा आहे म्हणून. लग्न झाल्यावर म्हणे 4-5 महिन्यांनीच लगेच. असेल ग, आपल्याला काय करायचंय? पण तू असतेस कुठं? इथं कधी आलीस? इश्श, मी पार्ल्यालाच असते की. तिथून कुठं जाणार? कोणतं हायस्कूल? शारदा ना? शारदा नाही ग, सरस्वती. आणि आलीस कधी इथे? 2 दिवस झाले. माझे काका आहेत ना सध्या इथे. उद्या सकाळच्या गाडीनं परत जाणार आहे. बरं बाई, सांगून टाकलंस, नाहीतर माझ्याकडे यावं लागलं असतं मग तुला. पुन्हा आले म्हणजे नक्की येईन ग. तुझा पत्ताच बरोबर माझ्या ध्यानात येईना. नागेश्वराच्या पाराजवळ गोळ्यांचा वाडा, बरोबर ना?
हा गोळे कुणीतरी तुझ्या संज्ञाप्रवाहातून उपटलेला दिसतोय. वाडा आहे काळ्यांचा. बरं बाई, पण तुझी बँक कशी काय चालली आहे? बँक काय छान चालली आहे. तिला काय गं मरण. तू तिथंच आहे ना नोकरीला? हो, अगदी सेफ डिपॉझिट वॉल्टमध्ये आहे. काही धोका नाही. सकाळी 9ला जावं आणि खाली मान घालून जे कामावर तुटून पडावं ते संध्याकाळपर्यंत. ते बरं बाई तुझं. 40 मुलींच्या गोंधळात दिवस काढायचा त्यापेक्षा तुझी बँक बरी. प्रत्येकाला असंच वाटतं गं. मला वाटतं तो 40 पोरींचा गोंधळ बरा या यंत्रापेक्षा. आपण जिवंत आहोत याची आठवणच राहत नाही. मग ये की गं शाळेत. जिवंत असल्याची दुःखदायक जाणीव देणाऱ्या पुष्कळ गोष्टी असतात तिथे. येतेस का? आहे तिथे एक जागा रिकामी. चांगलं हं, म्हणजे इथली तपश्चर्या माझी वाया गेली. अन असे प्रयोग करायला अवसर आहे कुणाला? त्या लिलीसारखं थोडंच आहे आपलं. बरं, तुझे वडील इथेच असतात का? हो, इथेच. आता दिसत नाही गं त्यांना. आईचीही तब्येत बरी नसते. आणि भाऊ काय करतो? ते शिकतायत शाळेत. म्हणजे तुझ्यावरतीच सारा भार. हो गं, तसंच जवळजवळ. बाबांना पेन्शन येतं थोडं, पण तेवढ्यात काय होतंय? इश्श, पैसा आला की अगदी उड्या मारीत निघून जातो गं. आमच्याकडे पण कुणाचीच मदत नाही. अगं पण तुझा आटोपशीर संसार आहे. आई आणि धाकटी बहीण इतकाच. खरंच चिचुंद्री म्हटलं म्हणजे कशी ओरबडायला धावायची तुझी बहीण. आता कितवीत आहे गं ती? यंदा दहावीत गेली सुलू. खूप मोठी दिसत असेल नाही? हो, अगदी माझ्या एवढी उंच झाली आहे. तुझ्यासारखी कविता गोष्टी लिहायला लागली की नाही अजून? खरंच तू लिहितेस का गं सध्या? कपाळ माझं. अगं बाई, वह्यांचे गट्टे तपासता तपासता अन रजिस्टर भरता भरता नाकी नऊ येतात. असे रिकामे उद्योग करायला सवड आहे कधी कुणाला? गेली ती आमची प्रतिभा. हाय हाय, मग आता 2 मिनिटं शांत उभ्या राहून दुखवट्याचा ठराव पास करूया आपण. उभ्या तर आहोतच ग मगापासून. छे बाई, कुठंतरी बसूया ग आपण आता. चल, त्या टेकडीवर जाऊया. इथे अगदी सडकेवरती गाठभेट झाली असं व्हायला नको. ये बरं माझ्या मागून. हो चल. अगं बाई, माझ्या पातळाला लांडगे चिकटले बघ. कुठला रस्ता काढलास बरं हा शोधून तू? अगं शॉर्टकट आहे हा. आडबाजूच्या रस्त्यावर लांडगे बिलगायचेच ना. हाताने काढून टाकते. उगाच काही काव्य करू नकोस. अगं किती भरभर चालतेस ग तू. बरं पाहूया कोण पोचतंय पहिले टेकडीवर आधी. शाब्बास, पळायला लागलीस. मी नाही स्पर्धा करणार बाई तुझ्याशी. आई ग, काहीतरी टोचलं. अगं किती धापा टाकतेस. 10 मैल चालून आलीस जशी. अर्ध्या फलांगाच्या रेसमध्ये तू कप मिळवला होतास बाई, मी नव्हे. हो ग, तो कोमटिनेला देऊन टाकला कप आणि त्याच्यावर खरी कपबशी घेतली.
तू म्हणजे बँकेत राहायला लायक आहेत अगदी. बाई, बँकेच्या भोवतीचं सगळं जग वाढतं आणि राहतं आहे आज. उगाच लपंडाव कशाला? तुझ्या मुलींना तू सांगून टाक बरं. काय? की शाळेत मिळालेले कप पुढे कोमटिनीला विकावे लागतात म्हणून. नको गं बाई, चांगल्या स्वप्नातून उठू नये कुणाला. ऐ ग, काहीतरी टोचलं माझ्या पायाला. तुम्हा कवी लोकांना स्वप्नाचंच कौतुक फार. अगं, तेवढंच हवं तसं पाहता येतं. शिवाय ते पाहायला तिकीट काढावं लागत नाही. बाई, कुसळ शिरलं होतं बघ माझ्या चपलेमध्ये. पण नंतर त्रास होत नाही का गं? कसला? कुसळाचा? नाही गं, स्वप्नांचा त्रास. त्रास तर एवी तेवी चुकत नाही. मग सुरुवातीपासूनच त्याची लागवड कशाला करा? खरंच छान आहे ही जागा. हे गवत बघ कसं ओलसर आणि लुसलुशीत आहे. कुणीतरी तळपायाला गुदगुल्या करतंय असं वाटतंय. तुझा तो आवडीचा कवी कोण ग? बालकवी? हो हो, त्यानं काहीतरी लिहिलंय ना गवतावर. आपल्याला होती बघ ती कविता. हो हो, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालींचे. बसा बाईसाहेब, आता या गालीच्यावर बसा. गवतावर प्रेम जडलंय तुमचं, तेव्हा जरा पातळ ओलं केलं त्यानं तर विषाद मानू नका. ए, ते इंद्रधनुष्य पाहिलंस का? किती सुंदर दिसतंय. हो, पाहिलं पाहिलं, छान आहे. ते बघितलं म्हणजे मला काय कल्पना सुचते सांगू? काय? बँकेच्या डिपॉझिट वॉल्टमध्ये ठेवून द्यावं असं वाटत असेल तुला. कुणी पत्करणार नाही तिथे हे. असं वाटतं की कुणीतरी या धनुष्याला मोठा बाण लावावा आणि तो आपल्या पृथ्वीवर सोडून तिचे सगळे तुकडे तुकडे करून टाकावे. इश्श, कसली अघोरी कल्पना गं तुझी. मला वाटतं त्या इंद्रधनुष्याचे छोटे छोटे काप काढावेत आणि त्याच्या मस्त सुंदर बांगड्या कराव्यात. मला वाटलंच, सगळं इंद्रधनुष्य देखील गळ्यात घालायला तयार होशील तू. शाळेत तुला आम्ही महालक्ष्मी म्हणत होतो ते उगीच नाही. आणि आम्ही तुला सासूबाई म्हणत होतो ते? ती सरू देशमुख सूनबाईसारखी नमस्कार करायची तुला. खरंच तिचं काय झालं गं पुढे? पुढं म्हणजे? अगं, तिनं घटस्फोट घेतला होता असं ऐकलं मी. हो, घेतला आणि आता पुन्हा लग्न केलंय तिनं. शाब्बास, दोन दोन लग्न. आणि आणि आपल्याला एकही लग्न करायला जमत नाही असंच ना? काहीतरीच बोलणं तुझं. हे तिला पटतं कसं असं म्हणायचं होतं मला. फार नाकानं कांदे सोलायची. आपल्या त्या कानडेबाई इतिहास भूगोलाच्या बघ, त्यांच्याबद्दल काय काय सांगायची आपल्याला.
अगं ते वयच असतं तसं बोलायचं. ज्यांना जमतं त्या करतात. ती द्वारका आठवते का गं तुला? आपल्या मागं होती बघ ती वर्षभर. कोण ग? हां ती द्वारका. फर्स्ट इयरला असताना नाटकात काम केलं होतं बघ तिनं. कशी दिसायची सीता सावित्रीसारखी, बोलताना कधी वर बघायची नाही. हो हो आठवली. तिचं काय झालं ग? अगं इंटरमध्ये गेल्यावर तिनं कॉलेज सोडलं होतं वाटतं. तीच ती ग, आता सिनेतारका झाली आहे. अय्या खरंच का? स्वर्गसुंदरी हेमलता हे नाव ऐकलं आहेस का कधी? हो, जाहिरातीत वाचलंय ना. बाई त्याच आपल्या द्वारकाबाई. पण ती तर फार, हो फार सालस होती. पण गोगलगाय आणि पोटात पाय. ते नाटक बसवलं तेव्हाच त्या दिग्दर्शकाबरोबर तिचा रोमांस चालू होता म्हणे. शाब्बास, त्यानंच पुढं दिग्दर्शन केलं वाटतं मग तिचं. तो बापडा काय करतो तिचं दिग्दर्शन? हिचा चेक बेअररचा, ज्याच्या हाती लागेल त्यानं वटवावा. म्हणजे त्याच्याशी लग्न नाही केलं का तिनं? लग्न? त्रेतायुगात वावरते आहेस वाटतं तू अजून. आता लग्नासारख्या पौराणिक संस्था मागं पडायला लागल्या आहेत. ईश्श, काहीतरीच काय बोलते ग? अगं तिची अनेक प्रकरणं झाली पुढं, पण वाहतं पाणी कुठं स्थिर होत नाही. आता सिनेमातील तारका झाली आहे. एका शेटजींनी तिच्यासाठी कंपनी काढली आहे म्हणतात. मग बक्कळ पैसा कमवला असेल तिने. अगं एखाद्या राणीसारखी राहते ती. 4 महिन्यांपूर्वीच भेटली होती मला कॅम्पातल्या एका थिएटरमध्ये. मोठी थोरली कोरी करकरीत मोटारगाडी घेऊन आली होती. बाईसाहेब खाली उतरल्या त्या आसमानातल्या परीसारख्या. देवदूत होताच त्यांच्याबरोबर. मग तुला ओळखलं का मेलीनं? हो, तेही विशेषच ग. आम्ही आपल्या खिडकीजवळच्या गर्दीत उभ्या होतो. मला पाहताच धावत आली आणि लागली ना लगेच मिठी मारायला. बरं बाई, वाकबगारच झाली असेल मग त्यात ती. तेच म्हटलं मी तिला, पण काही बोलली नाही. समोर कॅमेरा असल्याप्रमाणे एक स्वर्गीय स्मित केलं आणि त्या दोस्ताबरोबर वरती निघून गेली. विश्व, काय आहे तिचं जीवन? जीवनात काही कमतरता नाही. चांगलं सोन्या चांदीच्या पात्रातून वाहतंय तिचं जीवन. मग बॉक्समध्ये बसली असेल मेली. अर्थातच, आपल्यासारखी काय तळमजल्यावरच्या गर्दीत थोडीच बसणार आहे ती. मी तर बॉक्स म्हणजे काय, काय प्रकरण आहे तेही कधी पाहिलं नाही. अगं भानगडी करायला आदर्श जागा आहे ती बॉक्स म्हणजे. मोठ्या अधिकारानं सांगते आहेस तू. तुला नेलं होतं वाटतं कुणीतरी तिथं. ए काहीतरीच काय ग. चेहरा गोरामोरा झाला आहे बाईसाहेबांचा. माझ्यावर घसरू नका हं सासूबाई, पण मी म्हणते द्वारकीला तरी हे आवडतं कसं? इतकं घाणेरडं आयुष्य हे. आपण असंच म्हणायचं ग. भलतंच सरळ रस्ते सोडणं काय कठीण असतं वाटतं. कोणते सरळ आणि कोणतं वाकडे रस्ते ग? ते माणसानं ठरवायचं नाही, समाजानं आधीच ठरवलेलं असतं ते. शालेय विदुषी आहेस खरी तू. एक दिवस आमच्या बँकेत येऊन पहा, म्हणजे समाजानं काय ठरवलंय हे अगदी लक्षात येईल तुझ्या.
मग द्वारकीसारखं वागणं चांगलं असं म्हणायचंय का तुला? मला नाही काही म्हणायचं. जी नाणी बाजारात चालत नाहीत ना, ती आपण घेऊन बसतो एवढं मात्र खरं. काहीतरी बदल व्हायला हवा ना. तू वागशील का मग असं कधी? आपल्याला नाही जमायचं ते बाई. पण का गं एकदम गवत तोडायला का लागलीस? अगं दावणीला बांधलेली गुरं आपण. पण म्हणून दावणीची मनोमन पूजा करायला हवी का? एखाद्या वेळी वाटतं गं. काय पुन्हा थांबलीस तू? असाच जन्म जायचा की काय असं वाटतं गं कधी कधी. असाच म्हणजे कसा? तू तरी चावटच आहे बाई, जसं काही तुला कळतच नाही. कळतं गं, पण आपण जे करतो आहोत ते काही कमी महत्त्वाचं नाही. महत्त्व पुष्कळ आहे गं. पण एक दिवस गेला म्हणजे वाटतं पंखातलं एक पीस गळून पडलं, अशीच आपली पिसं गळत राहणार आणि शेवटी पंख जाऊन नुसता सांगाडा शिल्लक उरणार. हे दिवस गेले म्हणजे पुन्हा यायचे आहेत का गं? रात्री बिछाण्यावर पडलं म्हणजे शरीर समोर उभं राहतं आणि आपल्याला विचारतं, माझ्या संबंधी तुला काहीच कर्तव्य नाही का? माझ्या काव्याची चेष्टा करीत होतीस ना तू? पण तू तर आता काव्यात बोलायला लागलीस. हे काव्य नाही ग, साधा हिशोब आहे हा. मग एक विचारू का ग? विचार की, परवानगी कशाला हवी तुला? मध्ये इतकी वर्ष निघून गेली म्हणून जरा अवघड वाटतं. हो, पण एकाच नावेत आहोत आपण दोघी. कुठंतरी मन मोकळं व्हायला हवं होतं. अगदी पाताळात पाणी असलेल्या खोल ओसाड विहिरी असतात ना, तशी झाली आहेत आपली दोघींची मनं. सगळा भयान अंधार आणि त्या अंधारात कालवलेलं काळंनिळं पाणी. बरं, काय विचारणार आहेस तू? तू अगदी तशीच राहिली आहेस का गं? आणि तू? रस्त्यावर इतके दगड असतात की कुठंतरी ठेचा लागतातच गं. माझी इच्छा नव्हती पण मग. माझीही कथा वेगळी नाही. पण मी त्यांना ठेचा म्हणायची नाही. अगं, त्यातून वेदनेशिवाय दुसरं काही शिल्लक राहत नाही, म्हणून मी ठेचा म्हटलं. म्हणजे तू बॉक्समध्ये बसली होतीस हे खरं? होय, आणि तू पण ना? तूही आणि मीही. मला वाटतं आपल्यासारख्या साऱ्याच जणी. म्हणजे द्वारकीपेक्षा आपण फारशा वेगळ्या नाहीत. ती चार पावलं पुढं गेली आहे इतकंच. रस्ता मात्र सर्वांचा एकच. कुणास ठाऊक बाई, मला वाटतं आपण आता निघावं. आभाळ भरून यायला लागलंय. खरंच, ते मगाचं इंद्रधनुष्य कुठं गेलं कुणास ठाऊक. अगं बघ, ढगांनी मोडून टाकलं. दोन तुकडे अजूनही तरंगतायत क्षितिजावर.